हाय, हॅलो, नमस्कार, welcome to new video. मी स्नेहा. तर आज आहे चोवीस एप्रिल आणि आज आहे माझा birthday. तर आता मी चालली गावात गिफ्ट आणायला. ऑन the spot नाही घेणार आहे की माझ्या बऱ्याच दिवसापासून एक गोष्ट आहे डोक्यात, मनात, की ती कशी बनवायची काय, तर तेच मी घेणार आहे. तर आधी मी घेऊन येते, मी काय आणणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आणि जे मी ठरवलेलं आहे मी तेच घेऊन येणार आहे. तर आता ते बाहेर थांबलेले आहेत, आधी गावात जाऊन येते आणि मग नंतर ना इन डिटेलमध्ये बोलते. तर आता गावातून आलेली आहे, बराच वेळ झालं, बाळाला झोपी वगैरे लावलं आणि आता तो कंटिन्यू व्हिडिओ जो आहे तर तो कंटिन्यू करते. तर गिफ्ट घेऊन आलेली आहे गावामधून आणि मी गिफ्ट जे आणलेलं आहे तर ते तुम्हाला दाखवते. खूप दिवसापासून माझं घ्यायचं घ्यायचं चाललं होतं. खरं तर मला हे अक्षय तृतीयाच्या दिवशीच घ्यायचं होतं, कारण बावीस तारखेला अक्षय तृतीया होती. मी त्यांना म्हटलं पण होतं आपण आज घेऊ म्हणून, म्हणजे बर्थडे गिफ्ट म्हणून नाही, पण आज काहीतरी घेऊ आपण गोल्डमध्ये, सोन्याचं. तर तेव्हा ते नाही म्हटले, कारण त्यांच्या लक्षातच नव्हतं की दोन दिवसानंतर ना माझा बर्थडे आहे म्हणून. मी मी पण नाही आठवण करून दिली. तर मग आता फायनली आज सकाळी जाऊन ते आणले आणि मी हे मंगळसूत्र जे आहे तर ते मी घेतलेलं आहे, तर तुम्हाला दिसत असेल. आणि हे ना मला खूप दिवसापासून माझी इच्छा होती हे करायचं, कारण माझ्याकडे आधीचं एक आहे पण ते चेनमध्ये आहे आणि मला ते आता चेनमध्ये नको होतं, आता बरेच दिवस झालं, म्हणून मला हे असं मण्यांमध्ये घ्यायचं होतं. हे मणी आहे जे गोल्डनचे दिसतंय मध्ये, तर ते मणी आहेत आणि मी त्याला हे असं जे आहे तर ते ओवून घेतलेलं आहे. अशा मी ब दोन तीन डिझाईन आहेत अजून त्या की मी नेटवरून सर्च करून पाहिल्या होत्या, जे की त्याच्यामध्ये काळे मणी एकदम थोडेसे असतात आणि जास्त गोल्ड असतं. तर अशा दोन तीन डिझाईन आहेत, तर त्या मी नंतर ना ज्यावेळेस तुम्ही नेक्स्ट टाईम बनवाल त्यावेळेस मी तेव्हा दाखवेल. पण सध्या मला हे असं बनवायचं होतं म्हणून मी हे अशा पद्धतीने ते ओवून घेतलेले आहेत मणी. कारण हे मण्यांचं काय होतं ना की आपण पाहिजे तशी डिझाईन जी आहे तर ती करून घेऊ शकतो, पाहिजे तशी होऊ शकतो. त्यामुळे मला हे असं घ्यायचं होतं. आणि आधीचं जे चेनमध्ये होतं तर त्याच्यामध्ये काहीच बदल करता येत नाही, त्यामुळे मला हे घ्यायचं होतं. आणि हे जे मणी घेतलेले आहेत मी, हे एकदम छोटे छोटे मणी आहेत आणि असं लांबून पाहिल्यानंतर हे वाटत पण नाहीत मणी आहेत म्हणून, म्हणून मला हे असं घ्यायचं होतं. आणि आता ते फायनली मला बर्थडेला मिळालेलं आहे. थोडे दिवस मी हे हा पॅटर्न घालणार आहे, नंतर मी परत चेंज करणार आहे, हे परत दुसऱ्या एका पद्धतीने होणार आहे.
नेटवरती भरपूर सिम्पल सिम्पल असे, जसे की आपण ते साडीवरती पण मॅच होतात, ड्रेसवरती पण मॅच होतात आणि कधी वेस्टर्न वेअरवरती पण मॅच होतात. तर असे जे आहेत तर ते भरपूर लूक मंगळसूत्राचे डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. तर मला तशामधूनच हे जे आहे तर ते मी वेगवेगळे ट्राय करत राहणार आहे. खरं तर त्यात वेगवेगळं ट्राय करण्यासाठी मला हे मण्यांचं मंगळसूत्र हवं होतं आणि ते मी घेतलेलं आहे. तर हे आहे, आता मी हे घालून दाखवते. माझ्याकडे मंगळसूत्र भरपूर आहेत, भरपूर मंगळसूत्र आहेत, ते पण मी तुमच्यासोबत एक दिवस शेअर करणार आहे, कारण मला वेगवेगळे मंगळसूत्र घालायला फार आवडतात. हे पण जे आहे तर ते माझं असं साधंच आहे, पण आहेत माझ्याकडे अशातून पण बरेच मंगळसूत्र आहेत, तर ते पण मी एक दिवशी शेअर करणार आहे तो व्हिडिओ पण. आणि हा हे जे असं का विणलेलं आहे, कारण हे सध्या ड्रेसवरती आणि साडीवरती हे एकदम व्यवस्थित जातं. वेस्टर्न वेअरचं तर सध्या काही अजिबात विषय नाही आहे, त्यामुळं कारण हे ड्रेस आणि एकदम सिम्पल दिसतं, तर मी घालूनच बघते. आणि हे मणी आणल्यानंतर हे असे जे आहेत तर ते मी असे दोऱ्यात हे असे घरीच ओवलेले आहेत. हे वा, तर एकदम मस्त जातं हे, एकदम छान दिसते. हे सगळं असं गोल्डन दिसते, मध्ये एकदम हे काळे मणी थोडेसेच आहेत त्यामुळे ते छान उठून दिसत आहेत. तर हे माझं होतं बर्थडे गिफ्ट. बर्थडेला मागच्या वर्षीचा जो बर्थडे होता तर त्या बर्थडेला मी हे इयरिंग्स घेतले होते, रेग्युलर युजेससाठीच घेतले होते. तर हे ते इयरिंग्स आहेत. ह्या बर्थडेला हे मंगळसूत्र घेतलं आणि पुढच्या बर्थडेला काय घेणार आहे ना ते मी आत्ताच ठरवलेलं आहे आणि ते मी घेणार आहे पुढच्या बर्थडेला. तर आता पुढच्या बर्थडेला बघू. कुठं बाहेर वगैरे नाही गेलो बर्थडेचं, कारण ते सकाळी म्हटले होते आपण कुठेतरी बाहेर जाऊ म्हणून, पण मीच नको म्हटलं, कारण एवढा ऊन आहे बाहेर, पाऊस पण येतोय मधून मधून आणि बाळाला सोबत घेऊन जायचं म्हटलं की फार मुश्किल होतं. त्यामुळं म्हटलं आपण इथं संध्याकाळी कुठेतरी बाहेर जाऊ, सेलिब्रेशन करू. तर आता काय करणार आहे कसं अजून तसं काही प्लॅनिंग नाही, फार असं मोठं पण काही सेलिब्रेशन वगैरे नाही, आपलं सिम्पल सिम्पल असेल तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर चला आता भेटूया संध्याकाळी. आता वाजलेत साडेआठ आणि आता आम्ही चाललोय बाहेर सेलिब्रेशनसाठी. तर चला. आणि इथं पिल्लूचं पण आवरून झालेलं आहे, पिल्लू पण तयार झालेला आहे मम्माच्या बड्डेसाठी. त्याची झोप झाली होती त्यामुळं तो फ्रेश होता आणि लवकर झोपणार नव्हता, त्यामुळं ते एक गोष्ट ठीक होती. आणि जाण्या अगोदर आत्यांनी ओ ओवाळून घेतलं, सकाळी नव्हतं ओवाळलं त्यामुळं आत्ताच ओवाळलं, कारण त्या म्हणल्या होत्या मी ताट घेते आणि आपण तिथं हॉटेलवरती ओवाळू, पण आम्ही घरून तिघंजणच जाणार होतो, त्यामुळे म्हटलं की नको तिथं आपण इथंच ओवाळू म्हणून.
आणि त्याला ना ताट धरायचं आहे, तो ताटामधला दिवा धरायचा आहे त्याला, कारण पप्पा जे आहेत तर ते एका ठिकाणी जागरण गोंधळाला जाणार होते, थोडं फॅमिलीतून जवळ होते त्यामुळं तिथं. आणि मग आम्ही तिघंच होतो जायला, त्यामुळं म्हटलं हॉटेलवरती नको ओवाळायला, आपण घरूनच ओवाळून जाऊ. आणि मग त्यांनी घरीच ओवाळलं. आणि ओवाळून वगैरे झाल्यानंतर ना आम्ही तिघंजणं आता, नाही तिघंजणं नाही, हे छोटं एक पिल्लू, आम्ही आम्ही असे चौघंजणं आता निघालो होतो बाहेर. आणि केक जो आहे तर तो त्यांनी जाता जाताच घेतला बेकरीमधून.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
आणि केक कट केल्यानंतर ना आत्यांना आणि त्यांना भरवला, पण त्यांना ज्यावेळेस केक भरत होते ना तर बाळाला तो केक पाहिजे होता, तो त्याच्या तोंडातून काढून घेण्याची त्याची तयारी चालली होती. मग माझ्या हाताला जी काही थोडी क्रीम लागली होती तर ती त्याला थोडीशी मी चाटायला दिली. आणि मग आता जेवण करून घेतो. तर हा होता जेवणाचा मेनू. मस्त जेवणावर ताव मारला बऱ्याच दिवसानंतरनं. आणि जेवण वगैरे झाल्यानंतरनं तिथं बाजूलाच लहान मुलांसाठी असं थोडं खेळण्या वगैरे आहेत, घसरगुंडी, झोका वगैरे, तर तिथं त्याला याच्यावरती बसवला होता. आणि त्यांनी इतकी मस्ती केली ना हॉटेलवरती, कारण त्याला इतकं सगळं नवीन वाटत होतं. आणि त्याला याआधी आम्ही एकदा नेलं होतं, पण तेव्हा त्याला एवढं काही समजत नव्हतं, तेव्हा तो छोटा होता, पाच महिन्यांचाच होता. आणि आता थोडं समजायला लागलं होतं, तर त्यामुळे तो फर्स्ट टाईमच आला होता. आणि छान मस्त त्याने पण कॉपरेट केलं, झोप वगैरे त्याला काही आली नव्हती, खाऊ वगैरे घालून त्याला मी नेला होता. आणि आता चाललो आहोत रिटर्न, वाजलेले आहेत अकरा. आणि हा होता माझा बर्थडेचा व्लॉग, सिम्पल सेलिब्रेशनचा. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.